Hello everyone, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आपल्या शरीरातील हाडं मजबूत करणारे आणि एच बीचे प्रमाण अगदी झटपट वाढवणारे अशा एका लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर अगदी मोजक्या साहित्यात आणि एकदम झटपट तयार होणारी रेसिपी आहे. आणि बघू शकता तुम्ही, हे लाडू तर अगदी मऊ झालेले आहेत. तर एकदम पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी खजूर घेतले, तर ही दोनशे ग्रॅम खजूर आहे, मी त्याच्या पूर्ण बिया काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर खोबरं आहे, तर हे सुकं खोबरं आणि हे पाव किलो खोबरं आहे, ते मी बारीक अगदी किसून घेतलेलं आहे. त्यानंतर ही खारीकची पावडर आहे, तर ही मार्केटमध्ये वगैरे इझिली भेटून जाते, एखाद्या सुपर मार्केटमध्ये वगैरे खारीकची पावडर मागितली की भेटून जाते, किंवा खारीक आणून ती आपल्याला दळूनही मिळ मिळते, तर तुम्ही कोणतीही यूज करू शकता. त्यानंतर एक चमचा वेलची पूड घेतलेली आहे. तर आता आपले लाडू बनवायला आपण स्टार्ट करूयात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं घेणार आहोत, त्याचसोबत खारकेची पावडर आणि त्यानंतर घेणार आहोत थोडीशी खजूर. तर असं अगदी थोडं थोडं करत आपण घेऊन हे मिक्सरला बारीक असं वाटून घेणार आहोत. म्हणजे थोडक्यात वाटलेलं आहेच हे, पण आपण एक मिक्स करून घेणार आहोत. तर आता बघू शकता तुम्ही, ते मी मिक्सरला फिरवल्यानंतर साधारणतः अशा प्रकारे त्याची पावडर होते. तर एकजीव म्हणजे खोबरं, खारीक आणि खजूर हे सगळं एकजीव होतं, तर ते मी करून घेतलेलं आहे. तर ते आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आता मी ते बाउलमध्ये काढून घेते आणि याचप्रमाणे मी बाकी पण आपलं खारीक, खोबरं आणि खजूर आहे ते थोडंसं मिक्सरला फिरवून घेते. तर ही अगदी साधी सिंपल प्रोसेस आहे, तर अगदी गडबडीच्या टायमिंगमध्ये पण आपण ही करू शकतो आणि अगदी लहानांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांसाठी पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर आता ती पावडर माझी पूर्णपणे करून झालेली आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे आणि एक वाटी गूळ घेतला आहे. तर हा गूळ आपल्याला आता वितळवून घ्यायचा आहे. तर थोडक्यात हा एक साधा साध्या प्रकारचा एक पाकच तयार होतो म्हणता येईल आपल्याला. तर बघू शकता छान असा तो गूळ पूर्ण वितळवला गेला की मी ते गॅस बंद करून घेतला आहे, फार असं त्याचा पाक करत बसलेले नाही आहे. त्यानंतर हे जे वेलची पूड होती ते आपण खारकेवर घालून घेऊयात आणि त्यानंतर हे वितळवलेला गूळ तर तोही मी ते पावडरवर घालून घेतलेला आहे. त्यानंतर आता ते गूळ गरम आहे, तर मी चमच्याच्या साहाय्याने सहाय्याने ते स सगळं एकजीव करून घेते.
कारण हाताला चटके बसू शकतात, तर त्यामुळे आपण चमच्यानं हे मिक्स करून घेणार आहोत. आणि जरा ते मिक्स झालं, नॉर्मल झालं की नंतर मग मी हाताच्या साहाय्यानं ते सगळं एकजीव करून घेणार आहे. तर मिक्सर चमच्याला एक्स्ट्राचं जे मिश्रण लागलेलं आहे ते मी काढून घेते आणि आता हाताच्या साहाय्याने ते सगळं छान असं एकजीव करून घेणार आहे. तर बघू शकता आता हे आपलं मिश्रण छान असं मिक्स झालेलं आहे आणि त्यानंतर मी त्याचे लाडू वळून घेते. तर बघू शकता अगदी इझिली त्याचे लाडू वळता येतात. तर साधारणतः हे आपलं सातशे ते आठशे ग्रॅमचे लाडू रेडी झालेले आहेत एवढ्या क्वांटिटीपासून. तर अशाच प्रकारे मी आता बाकी सगळे लाडू करून घेतलेले आहेत. तर बघू शकता अगदी आपलं खोबरं वगैरे सगळं जर हे रेडी असेल खारीक पावडर तर अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट रेडी होते आणि एकदम पौष्टिक रेसिपी आहे. तर एकदा नक्की ट्राय करा आणि ही लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू आपण यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तर तोपर्यंत बाय बाय, thank you.